मे कोहिनूर कन्स्ट्रक्शन कंपनी पाथरीच्या कामाची चौकशी करून गुन्हे दाखल करावे अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेली आहे पाथरी तालुक्यातील एसआर प्रजिमा तेवीस प्रजिमा आणि पंचवीस प्रजिमा सव्वीस प्रजिमा बावीस देऊळगाव येथील पुलाची कामं विशेष दुरुस्ती नाबार्ड योजनेअंतर्गत मरडसगाव हातगाव तसेच पाथरी शहरातील इमारत बांधकाम तसेच धान्य गोदाम वीस एकोणसाठ बावीस सोळा या सर्व योजनेअंतर्गत झालेले व इतर कामे श्री खलील अंसारी शाखा अभियंता कोहिनूर कन्स्ट्रक्शन कंपनी मालक यां ठेकेदार यांच्याशी संगणमत करून काम करता न करता खोटे व बनावट मोजबाव पुस्तकेमध्ये खोट्या नोंदे घेऊन बोगस दे उचललेली आहे त्यामुळे रस्ते विकासाच्या कामांमध्ये न करता शासनाच्या कोठ्याविध रुपयांच्या निधी शाखा अभियंता व कोहिनूर कन्स्ट्रक्शन कंपनी पात्री यांनी संगणमत करून उचलून घेतलेली आहे ज्यामुळे रस्ते दळवणारा मार्ग विस्कळीत झालेले आहे या सर्व परिस्थितीला कोयनूर कन्स्ट्रक्शन कंपनी पाथरी तसेच शाखा मिंदा यांना जबाबदार धरून कंपनीला काळ्या यादीत टाकून केलेल्या भ्रष्टाचारातील पैसा हा शासनाच्या तिजोरीमध्ये जमा करून संबंधितावर फौजदारी स्वरूपाचे खटले चालवायत असे या निवेदनात जिल्हाधिकारी यांच्यामार्फत यांना देण्यात आलेली आहे सदरी नियोजनावर शिवसेना जिल्हा प्रमुख मुंजाभाऊ टाकळकर माजी नगरसेवक पाथरी अनिल ढवळे शिवसेना नेते युनुस कुरेशी माजी नगरसेवक पाथरी हनीफ कुरेशी माजी नगरसेवक सईद अंसारी माजी नगरसेवक मुजीब खान तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या या निवेदनावर स्वाक्षरी आहेत आज रोज आम्ही जिल्हाधिकारी पाथरी तालुक्यातील सर्व पदाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो पाथरी तालुक्यामध्ये माननीय बाबाजी दोराणी साहेब यांनी काही कारण असता विनाकारण अत्यंत चांगले दर्जाचे काम सईदभाई यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे पण खोडसाळपणाने जाणीवपूर्वक आठ आठ दिवसाला वेगवेगळे तक्रारी दाखल करणे आणि खोटी माहिती प्रशासनाला देणे आणि प्रशासनाची दिशाभूल करणे हा कार्यक्रम चालू आहे त्याविरोधात आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना भेटलोत आणि त्यांना सांगितलं की जे कामं झाली ते अत्यंत चांगल्या तारखे झालेले आहेत आणि विकासाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचे कामं झालेले आहेत तरी जे काय खोडसाळप्रमाणे तक्रार का आमच्या विरोधात दाखल झाल्या दा आहेत त्याची दखल घेण्यात येऊ नये या उलट गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये बाबाजनी यांनी अत्यंत बोगस कामे दर्जाहीन कामे पाथरी शहरामध्ये केलेली आहेत तर ती चौकशी करण्यात यावी अशी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केलेली आहे